ganpati bappa morya, Mangalmurti Morya. नमस्कार, मी तेजस देशमुख. प्रथमतः सर्वांना गणरायाच्या आगमनाचे खूप खूप शुभेच्छा. सध्याची परिस्थिती पाहता समाजात सर्वसामान्य माणसाला कोणीही विचारत नाही, मात्र इलेक्शन जवळ आले की त्या सर्वसामान्य माणसाला शेठ म्हणून लोक आवाज दिला जातो. आपल्या नुसत्या khalapur तालुक्यात किती समस्या आहेत त्याकडे बघण्यासाठी व त्यावर बोलण्यासाठी कोणालाही वेळ नाही. आम्ही सर्वसामान्य पडतो, बोलणार कोणाला, आमचे ऐकणार कोण, याचा विचार सतत येत असताना आपल्या सगळ्यांचे प्रश्न, समस्या, तालुक्यातील चुकीच्या पद्धतीने चालू असणारे काम आहे, यावर बोलण्यासाठी मी माझा youtube चॅनलचे नाव रोखठोक तेजस असे ठेवलं असून आपल्या khalapur तालुक्यात कोणतीही बातमी सांगायची असेल तर तुम्हाला समोर नंबर दिसतोय त्यावर सांगितले तरी सुरू असलेल्या गोष्टी चांगल्या असो वा चुकीच्या, त्या आपण सुशिक्षित मतदार म्हणून जनतेसमोर आणूयात. सध्याची सगळीकडे रस्त्याची अवस्था, मोठ्या प्रमाणात कंपन्या असून जॉबसाठी बाहेर जाणे असो वा हॉस्पिटलची योग्य ती सर्वसामान्य माणसाला परवडेल असे हॉस्पिटल त्यांची सोय नाही, यावर जास्त भर देऊन वेळोवेळी प्रश्न मांडत राहूयात. मी माझे स्वतःचे सांगायचे झाले तर प्रश्न समस्या खूप आहेत, पण त्याची बातमी करायची तर पैसे लागतात. सर्वसामान्य माणूस विचार येते, याचाच विचार करून आपण रोखठोक तेजस हा चॅनल पूर्णपणे फ्री असेल. कोणतीही बातमी असेल ती फ्री चॅनलवर टाकण्यात येईल. khalapur तालुका हा मोठा असून काही ठिकाणी पोहोचणे शक्य नसल्यास एखादी बातमीची व्हिडिओ जरी पाठवली तरी चालणार आहे. चॅनलवर बातमी टाकत असताना आपल्या तालुक्यातील सुशिक्षित तरुणांनी मला योग्य तो मार्गदर्शन करावे, जेणेकरून मीही अजून त्यातून शिकेल. माझ्या पंचक्रोशीत इतक्या कंपनी असून कामाला लागायचे झाले तरी कोणत्या तरी नेत्यांनी कॉल केला तरच काम होत असेल तर आपले शिक्षण काय उपयोगाचे? ज्याची सत्ता त्याच्या कंपन्या हेच धोरण चालू आहे. रोज मोठ्या प्रमाणात येत असलेले परप्रांतीय लोंढे, त्यांच्यामुळे स्थानिक मुलांना मुलींना रोजगार कमी होत आहे. यावर सुशिक्षित मुलांना एकत्र येऊन कंपन्यांना ही जाब विचारावे म्हणून हा चॅनल सुरू करतो. या चॅनल थ्रू विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचेही मत जाणून घेणार, पण ते फ्री नसून त्यांच्याकडून आपण कोणत्याही प्रकारचे पैसे न घेता मागणी म्हणून आपण दैनंदिन जीवनात आवश्यक असलेले सामान घेऊन ते सामान आपण वृद्धाश्रम, अनाथाश्रम यांसारख्या समाजातील लोकांना देण्याचे काम करणार. आपल्या मतदारसंघातील नेत्यांना एकच विनंती करतोय की khopoli शहरा ठिकाणी मोठ्या सरकारी हॉस्पिटल उभारावा व त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या सोयी उपलब्ध असाव्यात, जेणेकरून नुसती सोनोग्राफी करायची म्हटले तरी 1500 रुपये लागतात. त्यापासून सर्वसामान्य माणसांना आधार मिळेल. लवकरच कंपन्यांनी स्थानिक मुलांना मुलींना रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी, अन्यथा बाहेरून येणारे परप्रांतीय लोंढे कमी करायला वेळ लागणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.